आपण अनुदान देऊ. दोन महिन्यासाठी म्हणलो होतो, तो पाच महिन्यासाठी करू, एवढं मी आपल्याला सांगतो. आणि पन्नास रुपये एवढे प्रोत्साहनपर अनुदान देऊ. जे राज्यातील दूध प्रकल्प दुधाची निर्यात करतील त्यांनाही निर्यात केलेल्या दुधाच्या गायीसाठी दुधासाठी प्रति लिटर पाच रुपये एवढे प्रोत्साहन देण्यात येईल. शालेय शिक्षण विभाग, महिला व बाल कल्याण विभाग, आदिवासी विभाग, सामाजिक न्याय विभाग या विभागामार्फत राबवण्यात विविध पोषण आहार योजनेमध्ये दूध व दूध भुकटीचा समावेश करण्याबाबत आलेला आहे. दुधाच्या उपपदार्थांना अधिक मागणी येण्याच्या दृष्टीने तूप तथा लोणी यावरील जीएसटी कमी करण्यात यावी अशी शिफारस केलेली आहे. मी आपल्याला सभापती महोदय सांगू इच्छितो, राज्यातील दूध व उत्पादक व दूध प्रकल्प धारक सहकारी व खाजगी यांनी पुणे येथे शनिवारी रुपये तीन दर वाढवण्याचा निर्णय जाहीर केलेला आहे. तसंच केंद्र शासनाने देखील आनंदाची गोष्ट म्हणून दहा टक्के निर्यात अनुदान देण्याचा निर्णय दिनांक तेवीस सात दोन हजार अठरा रोजी घेण्यात आलेला आहे. बांधव, जीएसटी बाबत देखील आपल्या डिपार्टमेंटनं दुग्ध विभागाने सांगितलं की बटर आणि लोणी यावर देखील जीएसटी कमी करण्यासाठी आम्ही अहवाल पाठवलेला आहे. रुपये प्रति पन्नास रुपये किलो दूध भुकटी निर्यात करण्यासाठी अनुदान देण्याचं राज्याचं धोरण आहे. आणि मी संबंधित संघाशी मी आपल्याला नम्रपणे सांगू इच्छितो की दुधाबद्दल या राज्य सरकारनं हा प्रताप हा प्रताप कोणाचा आहे आपण ह्याचा जर विचार केला तर दूध संघाचा एक टक्का फक्त राज्य सरकारचा हिस्सा आहे. एकोणचाळीस टक्के दूध हे सरकारच्या ताब्यात आहे आणि चाळीस टक्के हे प्रायव्हेटच्या ताब्यात आहे. सत्तर तीसचा कार्य केला, साठ सॉरी साठ या माध्यमातून मी आपल्याला नम्रपणे सांगू इच्छितो की ह्या राज्य सरकारनं शेतकऱ्यासाठी निर्णय घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज आपल्याला विरोधी पक्ष नेते, मुख्यमंत्री, सभापती, दादा सर्वांचे करून राज्याचं दुधाचं धोरण देखील ठरवलं जाईल. म्हणून मी आपल्याला नम्रपणे सांगतो, हे राज्य सरकार दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या बाजूने आहे आणि हा निर्णय घेण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे. मी एवढंच बोलतो आपल्याला. Thank you.
प्रश्न क्रमांक एक हसन मुश्रीफ. प्रश्न क्रमांक एक नाही नाही मी प्रश्न क्रमांक एक हरकत कशावर कशावर हरकत?
यावेळची सर्वात मोठी बातमी, दूध प्रश्नाचे यावेळेला पडसाद उमटायला सुरुवात झालेली आहे. दूध शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवण्याचा सरकारचा प्रयत्न असेल असं स्वतः mahadev jankar यांनी सांगितलेलं आहे. तिथे सांगण्याआधीच मात्र टीव्ही नाईन मराठीवरती देखील त्यांनी शेतकऱ्यांना आणि आंदोलकांना हे आश्वासन दिलंय.